नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. सहा मे विश्वदर्शन दिवस. गुरु नृसिंह सरस्वती महाराजांनी त्रिविक्रम भारतीला जे विश्वदर्शन दिलं त्याच्या संदर्भात गुरुचरित्रामध्ये चोवीस ते एकोणतीस अध्यायामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. विश्वदर्शन स्थान आजही अनेकांना माहीत नाही. याबाबत मी यापूर्वी बरेच व्हिडिओ केलेले आहेत. आता महत्त्वाचा दिवस जो सहा मे आहे त्या दिवशी भाविकांनी ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या कराव्यात अशी माझी नम्र विनंती आहे. कारण ज्या अर्थी त्रिविक्रम भारतीला नृसिंह सरस्वती महाराजांनी विश्वदर्शन दिलं म्हणजे ते कलियुगाला तारक करणारे आहेत, आपल्या भक्तांवर कृपा करणारे आहेत आणि जे अहंकार घमेंडीत आहे त्यांना शासन करणारे देखील आहेत. आपण सहा मेला त्यांचे विश्वदर्शन जेव्हा कुमशी या गावात होईल किंवा झालेलं आहे त्या ठिकाणी प्रगट होणार आहेत. आणि विशेष म्हणजे ते प्रगट होऊन तिथं त्रिविक्रम भारतीला विश्वदर्शन दिलं आणि ते त्या ठिकाणी गुप्त झालेले आहेत. म्हणजे आजही त्यांचा तिथं संचार आहे, यात काहीही शंका नाही. भाविकांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जेवढा होईल तेवढा जप करावा. त्याचबरोबर त्यांना तुमच्या घरात प्रगट होऊन तुम्हाला दर्शन देण्याची विनंती करावी, ती दृढ भावनेने करावी. केव्हाही काहीही घडू शकतं. ही संधी आपल्याला वर्षातून <clears throat> अनेक वेळा विविध सण उत्सवात येत असते. तसे मी व्हिडिओ पण केलेले आहेत. पण दृढ श्रद्धेने भक्ती होत नाही, त्यामुळे दर्शनाचा लाभ तर सोडाच, त्यांची कृपा आशीर्वाद होणंसुद्धा भक्तांना अवघड होऊन जातं. म्हणून सोप्या भाषेतून मी वारंवार सेवा सांगत असतो, कारण आमच्यावर जी कृपा झाली तीच सगळ्यांवर व्हावी. आमच्यासारखं आनंदी जीवन सगळ्यांना जमायला जगायला मिळायला पाहिजे. आमच्यावर जो कृपा आशीर्वाद झाला आहे तो सर्वसामान्य भक्तांना मिळून त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं उर्वरित आयुष्य सुख, शांती, समाधान आणि आनंदाने आणि आरोग्यमय जावं अशी माझी प्रत्येक वेळी इच्छा असते. आमच्या बाबतीत ते घडलं आहे, ते इतरांनाही घडणं काही अवघड नाही. फक्त कमतरता आहे ती दृढ भक्तीची आणि दिशाहीन झालेली भक्ती. तुम्हाला दिशा जर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ती वायाच जाणार. सहा मे अत्यंत पवित्र दिवस आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं काही भाविक तिथं जातील, <clears throat> काहींना जाण्याची इच्छा असूनसुद्धा जाता येणार नाही, कारण थोडं ते आडवळणी आहे. हा हम रस्त्यापासून बरंच आतल्या बाजूला आहेत. गाड्याची वगैरे व्यवस्था म्हणावी तेवढी सोयीस्कर नाही. कर्नाटकमध्ये अफजलपूरपासून बारा किलोमीटर अंतरावर कुमसगी म्हणजेच कुमशी नावाचं गाव आहे. गुरुजींनी मला निमंत्रण दिलं, पण या गर्दीमध्ये आणि उन्हाळ्यामुळे जाणं शक्य नाही, इतरही दौरे आहेत. तर भाविकांना दुसरं एक मी असं सांगतो की आता वेळ कमी आहे आणि गुरुजींनी उन्हामुळं आणि तेथील गर्दीमुळं आणि जागेअभावी जास्त अभिषेक करणंही शक्य नाही. तेव्हा आपण एक चांगला दिवस गाठू आणि ज्या भाविकांचे अभिषेक करायचे आहेत त्यांना मी स्वतंत्र निवेदन पाठवेल. अन्नदान आणि अभिषेक तिथं करून घेऊ, कारण विश्वदर्शनच्या पादुकावर अभिषेक होणं आणि नृसिंह सरस्वती महाराजांचा आशीर्वाद मिळणं हे साधं काम नाही. पण आपण श्रद्धेने त्यांना विनंती करू, चांगला अभिषेक करू, तिथं अन्नदान करू. मग ज्यांना यात सहभागी व्हायचं आहे आर्थिक रूपाने, दक्षिणा रूपाने, त्यांना मी निवेदन वेगळं देईन. कारण येणं आणि सांगणं आणि तिथं जाणं तसं सहजासहजी जमत नाही. परंतु तेथील जे त्रिविक्रम भारतीचे वंशज आहेत त्यांचं माझं वारंवार बोलणं होत असतं. अत्यंत सज्जन व्यक्तिमत्व आहे. त्यांनी सांगितलं की तुमचा विचार चांगला आहे, आपण एक स्वतंत्र छानपैकी अभिषेक करू, महिन्यातून एखादा करू, तुम्ही सगळे नावं घेऊन या. पण होतं काय, लोक शंभर दीडशे रुपये पाठवतात, त्याच्या पावत्या मागत बसतात, त्या पावत्यामध्ये वेळ जातो, ते पाठवायला त्यांना शक्य नसतं, कारण ते तिथं पोस्ट पण नाही आहे, पोस्टमध्ये तिथं पैसे नेऊन द्यायला बराच वेळ लागतो. त्यामुळं मी ही जबाबदारी घेण्याचा प्रयत्न करतो आहे. माझ्याकडं जर अन्नदान आणि अभिषेकाचे जर पैसे पाठवले तर त्यावेळी मी एक यादी करेल, जमलं तर पावत्या करून त्यांच्याकडून अभिषेक करून घेईल. हा पुढील दोन तीन महिन्यातला माझा उपक्रम आहे. तर उद्या विश्वदर्शनच्या दिवशी सहा मेला आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप करू. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्यापासून ताक पिण्यास प्रारंभ करावा अशी माझी विनंती आहे, कारण पृथ्वीवरील ताक म्हणजे अमृत आहे. ताक सेवनाला प्रारंभ करा आणि तुमचं कुटुंब आरोग्यमय राहील याची काळजी घ्या. <clears throat> Narasimha Saraswati महाराजांना दुपारी जे आपण भोजन करू तो प्रसाद आणि ताकाचा नैवेद्य दाखवा. ताकाचा नैवेद्य दाखवण्यासाठी कुणीही घाळ राहू नका, <clears throat> कारण ही आपल्याला संधी आलेली आहे. आणि अधूनमधून किंवा तुम्ही ज्यावेळी ताक घेताल ते जेवणाचं ताटच दुपारी बारा वाजता नृसिंह सरस्वती महाराजांच्या समोर ठेवा, त्यांनाही आनंद होईल. पण सहा मे हा महत्त्वाचा दिवस आहे. पुन्हा एकदा मी आठवणीसाठी हा व्हिडिओ केलेला आहे. यापूर्वीचे सुद्धा माझे व्हिडिओ पाहावेत आणि भविष्यामध्ये जर कधी आलात तर सोलापूरहून दुधनी, दुधनीनंतर अफजलपूर नावाचं गाव आहे. डाव्या हाताला गाणगापुरे आणि उजव्या हाताला वळाल्यानंतर भीमा नदी संपल्या संपल्या नदीपात्रात गाडी वळवल्यानंतर नदी नदीपात्राजवळ तिथून सात किलोमीटर अंतरावर कुमसगे नावाचं गाव आहे. तिथं जाऊन विश्वदर्शन पादुकांचं दर्शन घे घ्यायचं, कारण गुप्त रूपाने तिथे गुरु नरसिंह सरस्वती महाराज आहेत. सहा मे अत्यंत पवित्र दिवस, तुमच्या सर्व कुटुंबाला आशीर्वाद मिळतील. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा नामयुक्त जप करा, नैवेद्य दाखवा. आणि अभिषेकाबाबतीत जे आहे माझ्याकडून मी काही भक्तांचा करणार आहेच. ज्यांचा ज्यांचं नाव आहे ते सध्या गोपनीय आहे, त्यांना परस्पर <clears throat> माझ्याकडून प्रसाद वगैरे येईल. आणि ज्यांना संधी मिळाली नाही परंतु करायचं आहे त्याबाबत मी याच्या अगोदर बोललेलो आहोत, तर आपण त्या सेवेचा आनंद घेऊ. सहा मेपासून ताकाचा नैवेद्य दाखवून श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती महाराज आणि अक्कलकोट स्वामींच्या तुमच्या पाठीशी, तुमच्या कुटुंबाशी विश्वदर्शनच्या रूपाने सर्वांना आशीर्वाद मिळावेत अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.